नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण आज अंक गणिताचं एक अत्यंत महत्त्वाचं सेशन घेणार आहोत आणि हे आलेले प्रश्न आहेत, विविध परीक्षांचे प्रश्न आपण बघतोय. आगामी काळातली तलाठी भरती, त्याच्यानंतर मनपा भरतीच्या खूप सारे ॲड निघतायत, GMC चे पेपर तुमचे आलेले आहेत, ग्रामसेवक भरतीचे पेपर होतील, DMER चे पेपर होतील. तर या सगळ्या ठिकाणी तुम्हाला आणि सगळ्यात महत्त्वाचं पोलीस भरती सुद्धा मोठ्या प्रमाणावर तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारत असते मॅथवर, तर ते आपण कव्हर करणार आहोत या सेशन्समधून.
बेसिक वरचं हे सेशन आहे, 10 प्रश्न आपण बघूया आणि अशा पद्धतीने ही सिरीज आपल्याला पुढे न्यायची आहे. सुरुवात करू. मी ATM मधून 500 रुपयाच्या काही नोटा काढल्या. त्या नोटांचे क्रमांक अनुक्रमे 52,000 हे 5,21,576 ते 5,21,591 असे होते. तर ATM मधून किती रुपये काढले? तुम्हाला सोपं सांगतो, तुमचा थोडाफार अभ्यास झालेला आहे, तुम्हाला व्हिडिओ पॉज करायचा आहे, उत्तर काढायचं आहे आणि मला कमेंट करायची आहे. किती जणांचे उत्तर बरोबर आहेत बघा. नोटांचे क्रमांक यावर हा प्रश्न आहे. बघा, मी तुम्हाला आहे ना वेगवेगळे टाईप्स या ठिकाणी कव्हर करणार आहे. एका टाईपचा डबल प्रश्न सहसा येणार नाही, एखाद्या वेळेस होईल, थोडंसं रिव्हिजनसाठी अवघड असला तर काय करावं लागतं बघा. इथे 576, इथे 591 आहे. सरळ तुम्हाला करायचं काहीच नाही आहे. हे 5पर्यंत तर सेम आहे, 52 15 52 15, इथे काहीच करायचं नाही, सगळ्याची वजाबाकी करायचीच नाही तुम्हाला. 91 वजा 76 करायचं, बस संपला विषय. पण फक्त एवढ्यात उत्तर येत नाही. उत्तर कसं येत आहे? 11तून 6 गेले, खाली किती उरले? 5. 9तून 8 गेले, खाली उरलं 1. तुमचं इथे वजाबाकी येते 15, पण उत्तर 15 नाही आहे. तुमच्याकडे ऑप्शन तर वेगवेगळे आहे. इथे 15 तुमची वजाबाकी येते, पण त्यामध्ये 1 मिक्स करावा लागतो, म्हणजे इथे 16. आता या ठिकाणी 16 नोटा आहे, रुपये किती काढलेत? नोटा कितीच्या आहे? 500च्या, म्हणून 16 गुणिले 500, 16 गुणिले 500, मग 16 पंचे 80 तुम्हाला माहिती आहे. ते वरचे 2 शून्य टाकले तुम्ही की तुमचं उत्तर येतं आहे 8000 रुपये. लक्षात काय ठेवायचं, वजाबाकीमध्ये 1 मिक्स करायचा आणि त्याला जी काही रक्कम असेल त्या रकमेने गुणायचं, तुमचं उत्तर येतं आहे. फुकटचा मार्क आहे असं आपण म्हणूया. सगळ्या ठिकाणी हा प्रश्न येतो. पुढे जातो. शाळेतील प्रत्येक विभागातील विद्यार्थी संख्या 22 होती. नवीन विद्यार्थ्यांना प्रवेश दिल्यानंतर 2 नवीन विभाग सुरू करण्यात आले. आता विभागांची एकूण संख्या 16 आहे. प्रत्येक विभागामध्ये 21 विद्यार्थी आहे. तर नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांची संख्या किती? बघा, इंटरेस्टिंग असा हा प्रश्न आहे, फक्त समजून घ्या. एकदा तो समजला ना मग काम तुमचं सोपं होणार आहे. तुम्हाला पहिलं काय म्हणताय बघा, हे विभागांची एकूण संख्या किती बघा, 16 संख्या झाली आहे विभागांची. किती झाली? 16. बरं, आधी किती विभाग होते? 2 विभाग नव्याने झाले म्हणून 16 झाले. आधीचे विभाग किती होते हो? 16 वजा 2 म्हणजे आधीचे विभाग होते 14, बरोबर. म्हणजे आधीची विद्यार्थी संख्या किती होती? प्रत्येक विभागामध्ये 22 विद्यार्थी होते. 14 गुणिले 22 करावं लागेल, तुम्हाला आधीची विद्यार्थी संख्या भेटेल. चला, 14 दुनी 28, हातच्याला 2, पुन्हा 28 आणि 2 30. आधी विद्यार्थी होते 308. मग आता नवीन विद्यार्थी किती?
नवीन विद्यार्थी किती होणार? इंटरेस्टिंग आहे, महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय म्हटलं बघा, आता नवीन याच्यामध्ये बघा 16 विभाग आहे आणि प्रत्येक विभागात विद्यार्थी 22 आहे, म्हणजे 16 गुणिले 22 होणार. हे प्रत्येक याच्यात विद्यार्थी 21 आहे, 16 गुणिले 21 हे नवीन विद्यार्थी होणार. चला 16 1 16, 6 आजच्याला 1, 16 दुनी 32 आणि 1 33, आणि करा वजा बाकी, आलं तुमचं उत्तर. 308 वजा 336, 36 मधून 8 वजा करा, काय येते 28. ऑप्शन आहे 28. बघा प्रश्न सोपे, दिसायला किती असा मोठा दिसत होता, दिसतोय मोठा पण अवघड नाहीये, उत्तरं जमली पाहिजेत. आणि या पद्धतीचे प्रश्न एकदा तुम्ही जितके जास्त सोडवाल.
चला पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. काय म्हटलंय बघा, एका सफरचंदाची किंमत प्रत्येकी 7 रुपये आहे, एका आंब्याची किंमत प्रत्येकी 5 रुपये आहे. एका व्यक्तीने 3 सफरचंद आणि आंबा खरेदी करण्यासाठी 38 रुपये खर्च केले. बघा बरं का, एका व्यक्तीने सॉरी सफरचंद आणि आंबा, इथे 3 नाही, सफरचंद आणि आंबा खरेदी करण्यासाठी 38 रुपये खर्च केले. जर त्याने 2 आंबे खरेदी केले तर तो जास्तीत जास्त किती सफरचंद खरेदी करू शकतो? डोका लावायचा विषय फक्त, बस काहीच नाही. जसं दिलंय ना तशी मांडणी करा, उत्तर येतं. तुम्हाला दिलंय काय ते लक्षात घ्या. बघा पहिले काय म्हणतंय, सफरचंदाची किंमत किती आहे? 7 रुपये. एक सफरचंद 7 रुपयाला, ओके. आणि आंबा कितीला म्हणताय? एका आंब्याची किंमत आहे 5 रुपये, ओके. दोन गोष्टी आम्हाला कळाल्या. आता हे काय म्हणते माहिती का, एका व्यक्तीने सफरचंद आणि आंबा खरेदी करण्यासाठी 38 रुपये खर्च केले, ओके. जर त्याने 2 आंबे खरेदी केले तर जास्तीत जास्त तो आता सफरचंद किती खरेदी करू शकतो? आता इथे काय म्हणतंय, हे 2 आंबे खरेदी केले. आता एका आंब्याची किंमत किती हो? 5 रुपये. जर 2 आंबे खरेदी करतोय म्हणजे काय झालं, 5 गुणिले 2, तो 10 रुपये खर्च करतोय, बरोबर आहे. आणि आता यांनी म्हटले सफरचंद आणि आंब्यासाठी 38 रुपये खर्च केले, म्हणजे तुमचे 38 मधून 10 मायनस करा, राहिले किती त्याच्याकडे? 28 रुपये. मग 28 रुपयामध्ये सफरचंदाचा भाव काय आहे? 7 रुपये. मग 28 भागिले 7 करावं लागेल. किती सफरचंद येतील त्याच्याकडे आता? 7 चोक 28, तो 4 सफरचंद खरेदी करू शकतो. 4 रुपये त्याला उरता, हे 28 रुपये त्याला उरतायत. 7 रुपयाला एक सफरचंद भेटणार आहे, 4 सफरचंद तो खरेदी करू शकतो. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. बघा बेसिक कॅल्क्युलेशनवरचे प्रश्न आहे, याला फॉर्म्युले वगैरे काही गरज नाही. मांडणी करा, उत्तर सोडवा, उत्तर बरोबर येतात, हक्काचे मार्क्स या ठिकाणी तुम्हाला भेटतात. पुढे जातोय मी, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोणत्या संख्येला 9 ने निशेष भाग जाईल? बघा 9 ने भाग. आता इथे विभाज्यतेच्या कसोटीवरचा हा प्रश्न आहे. निशेष भाग जातोय म्हणजे आता इथे 9ची विभाज्यतेची कसोटी तुम्हाला माहित असेल तर तुमचं उत्तर जमतं. काय 9ची विभाज्यतेची कसोटी? विभाज्यतेच्या कसोटीवर तुम्हाला सातत्याने प्रश्न दिसतात.
बघा 99 343 34 399 99 432 92 54. 9ची कसोटी काय म्हणते माहिती का? ही जी संख्या तुम्हाला दिली का, या संख्येतील प्रत्येक अंकाची जी बेरीज आहे तिला 9ने भाग केला पाहिजे. आता बघा पहिल्याची बेरीज जर बघितली आपण 9 1 9, 9 2 18, 18 आणि 3 21, 21 आणि 4 25, 25 आणि 3 28, 28ला 9ने भाग जातो का? बघा बरं, 28ला 9ने भाग जातो का? नाही जात. पुढे 9 2 18, 18 आणि 3 21, 21 आणि 4 25, 25 आणि 3 पुन्हा एकदा 28, 28ला भाग जातो? नाही जात. पुन्हा 9 2 18, 18 आणि 4 22, 22 आणि 3 25, 25 आणि 2 27, 27ला 9ने भाग जातो का? यस जातो. पुढचं चेक करू. 9 आणि 2 11, 11 आणि 5 16, 16 आणि 4 20, 20ला भाग जात नाही. एकच संख्या आहे जिला 9ने भाग जातो, ती आहे 27, म्हणजे या संख्येला सुद्धा 9ने भाग जातो. विभाजकतेच्या कसोटीवरचे मार्क्स चुकले नाही पाहिजे. मी यावर बेसिक लेक्चर घेतलेलं आहे, उत्तर तुमच्या बरोबर आले पाहिजेत. पुढे जातोय. बघा 0.32 अधिक 3.72 वजा 0.94, बस बेरीज वजाबाकी आहे, बेसिक कॅल्क्युलेशन आहे, कोणाचंही चुकणार नाही. काय करायचं आधी? आधी बेरीज करा आणि नंतर वजाबाकी करा. मग बेरीज कशी होईल? तोंडी बेरीज आली पाहिजे तुमची. खरं म्हणजे इथे बेरीज करताना अजिबात चूक नाही करायची, एका खाली एक लिहूनच घ्यायचं. 0.32 आहे, इथे 3.72 आहे. हा दशांश चिन्ह जो आहे ना तो एका खाली एक आला पाहिजे, बस, मग उत्तर नाही चुकत. म्हणजे 2 आणि 2 4, 7 आणि 3 10, हातच्याचं 1, 4.04 हे तुमचं येत आहे. आणि आता वजाबाकी, त्याच्यातून वजा करायचे 0.94, म्हणजे 4तून 4 गेला 0, 10तून 9 गेला 1 आणि 4तून 1 गेला 3, 3.10 तुमचं येत आहे. ऑप्शन मध्ये आहे यस 3.10. बेरीज आणि वजाबाकी काय आधी करायचं ते कळायला पाहिजे, उत्तर येतं. पुढे जातो मी. बघ, क्रमाने येणाऱ्या पहिल्या 50 नैसर्गिक संख्यांची बेरीज तुम्हाला विचारली. पहिल्या 50 नैसर्गिक संख्यांची बेरीज, बघा बरं, याचं सूत्र माहित असेल तुम्हाला तर तुमचं काम खूप सोपं होणार आहे. 6 नंबरचा प्रश्न आहे. एक सूत्र लक्षातच ठेवा तुम्ही. क्रमाने येणाऱ्या नैसर्गिक संख्या ज्या आहेत, आता पहिल्या 50 जे दिलंय ना तुम्हाला 50, 50 म्हणजे एन, दिलेली संख्या एन, मग ते एन मध्ये एक मिक्स करायची, भागिले 2 करायचं, तुमच्या पहिल्या 50 नैसर्गिक संख्या भेटतात. म्हणजे दिलंय तुम्हाला 50, 50 अधिक 1 किती होणार 51, भागिले 2 तुमचं उत्तर आलं.
म्हणजे 2 भाग जातोय, 25 दोन्ही 50, हे झालं 25, 25 गुणिले 51. मग कसं होणार आहे? 25 1 25, आजच्याला 2, 25 5 125, 125 आणि 2 127, 12 75 ऑप्शन आहे. चुकलं नाही पाहिजे. पहिल्या नैसर्गिक संख्या म्हटलं की त्याच्यामध्ये पुढची संख्या टाकायची, 2ने भागायचं, उत्तर नाही चुकलं पाहिजे. आणि याला सराव लागतो, हे विसरून जातो आपण, वारंवार विसरतो, पुन्हा पुन्हा करतो, पुन्हा पुन्हा विसरतो, नाही चालणार आता विसरून. एका कॅरम स्पर्धेमध्ये 32 स्पर्धक होते. हरणारा स्पर्धक बाद असा नियम होता, तर स्पर्धेच्या पहिल्या 3 फेऱ्यामध्ये एकूण किती स्पर्धक बाद होतील? हा प्रश्न भारी आहे, हा कसा सोडवायचा ते मी सांगतो. बाद कसे होत जातात स्पर्धक? बघा, पहिला मुद्दा तर स्पर्धक किती आहे? 32 आहे. पहिली फेरी बघा, फर्स्ट राऊंड, फर्स्ट राऊंड मध्ये 32 भागिले 2 बाद झाले स्पर्धक. पहिल्या फेरीत बाद झाले स्पर्धक 16, अर्धे बाद होणार ना, हरणारा स्पर्धक बाद, अर्धे बाद होणार, 16 झाले पहिल्या फेरीमध्ये बाद, म्हणजे राहिले किती 32 मधून 16 गेले, 16 राहिले. आता सेकंड राऊंड आहे, सेकंड राऊंड मध्ये 16 भागिले 2 करायचे, पुन्हा अर्धे गेले, राहिले 8. थर्ड राऊंड मध्ये काय होणार? 8 भागिले 2 राहिले किती? 4. म्हणजे एकूण स्पर्धक बाद किती झाले बघा, 16 अधिक 6 अधिक 4, हे 8 अधिक 4 एवढे स्पर्धक बाद झालेले आहे पहिल्या 3 फेऱ्यांमध्ये. 16 आणि 8 24, 24 आणि 4 28, 28 स्पर्धक बाद झाले. बघा, असा प्रश्न आला की चुकला नाही पाहिजे. परीक्षा कोणती असू द्या, ती TCS ची असू द्या, एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या जे डोक्यात चाललंय ना की TCS घेणार आहे की IBPS घेणार आहे परीक्षा, की जिल्हा निवड मंडळ घेणार आहे की MPSC घेणार आहे, काही फरक पडत नाही. तुम्ही एकदा बेसिक सगळंच करून ठेवा. या ठिकाणी बघा, हा प्रश्न तुम्हाला दिसतोय, दोन संख्यांची बेरीज 207 आहे. जर 207 त्या मोठ्या संख्येने भागले तर भागाकार 1 येतो आणि बाकी 207 ला म्हणू, 207 ला मोठ्या संख्येने भागले तर भागाकार 1 येतो आणि बाकी 7 येते, तर त्या संख्या शोधा म्हटले. बघा, बेरीज 207 आली पाहिजे. आता तुम्ही ऑप्शन बघितले 200 प्लस 7, 107 प्लस 100, 130 प्लस 77, 137 प्लस 70, बेरीज तर देणार आहे, पण मोठ्या संख्येने जर भागली तर भागाकार 1, मोठ्या संख्येला जर भागली तर भागाकार 1 आणि बाकी 7 उरली पाहिजे. कशा पद्धतीने तुम्ही उत्तर द्याल? समजा तुम्ही म्हटले मोठी संख्या पहिल्या विधानात काय बघा 200 मोठी संख्या आहे. आता मोठ्या संख्येला लहान संख्येने आम्ही भागिलं समजा, तर काय होतंय? आता सॉरी 207 ही त्या संख्यांची बेरीज आहे आणि तिला मोठ्या संख्येने आम्ही भागलं समजा, तर मग उत्तर आमचं येतंय का? 207 आहे, बेरीज तर आमची होते पहिल्या याच्यात तर बसते बेरीज 207 आहे, 200 प्लस 7, पण आम्ही 207ला मोठ्या संख्येने भागलं 200ने, मग 200 1 200, बाकी किती उरली हो? 7. आणि 200 1 200 म्हणजे भागाकार 1 आला, बाकी 7 उरली. पहिलाच ऑप्शन तुमचा बरोबर आहे, नंतर जाण्याची गरज नाही ना. 200 1 200 भागाकार 1 आणि बाकी किती? 7, उत्तर आलंय ना 1. विषय क्लोज, काहीच नाही प्रश्नामध्ये. abhyas katta app आहे, नंबर तुम्हाला दिसतोय 9673708085, यावर तुम्ही मेसेज करू शकतात, कॉल करू शकतात. DMER अग्निपंख बॅच तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. वनरक्षकची स्पेशल बॅच चालू आहे, मुख्य सेविकेची बॅच आहे, सरळ सेवा भरतीची बॅच आहे. abhyas katta ॲपवर तुम्हाला जॉईन करता येईल. एक्स आणि वाय समचलनात आहेत. जर एक्स बरोबर 10 आहे, वाय बरोबर 25 आहे, ओके, एक्स बरोबर 10, वाय बरोबर 25. आता तुम्हाला पुढे पुन्हा दिलं की एक्स बरोबर 6 तर वाय बरोबर किती? इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला एक जोडी दिली, पुढची ओळखा. आता पहिला मुद्दा, तुम्ही समचलनात जेव्हा जातात तेव्हा सरळ एक शॉर्टकटच तुम्हाला सांगून ठेवतो, तिरकस गुणाकार करायचा, तिरपा गुणाकार करायचा. आलं तुमचं उत्तर, आलं उत्तर. म्हणजे 10 25 तर 6 किती असा प्रश्न आहे. म्हणजे तिरपा गुणाकार म्हणजे 6 गुणिले 25 भागिले 10, 5 दुनी 10, 5 5 25, बेत्रिक 6, 3 5 15, उत्तर तुमचं 15 आलं पाहिजे. चलनावरचा प्रश्न अजून आपण बघणार याच्यावर पुढे, जसे हे सगळे आलेले प्रश्न आहेत लक्षात घ्या. एका संख्येला 21 ने गुणण्याऐवजी 21 ने भागले असता उत्तर 8800 ने कमी येते, तर ती संख्या कोणती? बघा इंटरेस्टिंग आहे. हा प्रश्न सोडवायचा कसा? काही जण गोंधळतात, अजिबात गोंधळू नका. इथे सोडवायचं ऑप्शन नुसार जायचं, ऑप्शन नुसार जायचं. समजा इथे 420, 440, 400, 480, आम्ही समजा 420 ऑप्शन घेतला. एक संख्या समजा 420 संख्या आहे, एका म्हणतात त्याला 21 ने गुणण्याऐवजी 21 ने भागलं, डायरेक्ट भागायचंच, मग गुणायचं कशाला? आम्हाला सांगितलं ना भागलं, भागल्यावर उत्तर हे आलं पाहिजे, संपला विषय. मग 21 1 21, 21 दोन्ही 42 आणि आजच्याला हे पुढे 20 जसंच्या तसं आहे. आता हे काय म्हणतंय, भागले असता उत्तर 8 8 800 ने कमी येतं, म्हणजे काय बघा. आता पहिला मुद्दा गुणायचा होतं, गुणाकार करून बघू आपण. ती संख्या 420 आहे, बरोबर. 420 ला 21 ने गुणून बघितलं आम्ही, 21 0 0, 21 दोन्ही 42 2 हातच्याला 4, 21 चोक 42 दोन्ही 84, 84 आणि 4 88, 88 20 तुमचा गुणाकार येत होता.
आता तुम्ही भाग दिलाय, भाग दिल्यावर तो आला 20 भागाकार, 88 20 मधून तो मायनस केला तर उत्तर किती येतं माहिती का? 8800 आलं ना तुमचं उत्तर. बघा बरं का, आधी गुणाकार करायला सांगितला होता, गुणाकाराला 88 20, पण गुणाकाराला हा भागून बसला, उत्तराला 20, आणि या दोघांमधला जो फरक आहे तो कितीने कमी येतोय म्हणजे 800ने कमी येतोय. ऑप्शन मध्ये बसलंय, पहिलंच बसलंय, काम आमचं सोपं झालं. हा ऑप्शन नंतरचा असेल तर तुमचं काम आणखी थोडंसं वाढू शकतं, पण काही हरकत नाहीये, थोडा सराव केला तर ते सोपं होणार आहे. पुढे खालीलपैकी 3ने निशेष भाग जाणारी संख्या. चला 15 प्रश्न. तर असं 3ची कसोटी तुम्हाला माहित असावी. 25 43, 45 73, 76 41, 91 70. 3ने निशेष भाग जाणारी संख्या, ती जी संख्यामधले इथे जे अंक आहे ना यांच्या बेरजेला 3ने भाग गेला पाहिजे. पहिलं जर बघितलं बघा, 2 आणि 5 7, 7 आणि 4 11, 11 आणि 3 14, 14 जातो का भाग? नाही जात. 4 आणि 5 9, 9 आणि 7 16, 16 आणि 3 19 ला जाईल का? नाही जाणार. 7 हे बघा, 6 आणि 4 10, 10 आणि 1 11, 11 आणि 7 18, आलं ना उत्तर तुमचं. 18ला भाग जातो, नंतरची करायची गरज नाही तुम्हाला. 18ला 3ने भाग जातो, विषय संपला, आलं उत्तर. पुढे जातोय मी, बेरीज आणि भागाकार. चला 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय करायचं हो? सरळ आहे, जसं दिलंय तसं लिहून घ्या. 0.125 अधिक 0.027 भागिले 0.8. मग बेरीज किती होते? बेरीज एकाखाली एक लिहा, गोंधळ करूच नका. 0.125 दिलाय ना, एकाखाली एकच लिहून घ्या, ती तिथे गोंधळच नाही झाला पाहिजे. 0.27, 5 आणि 7 12, 2 आणि 2 4 आणि 1 5, तो एकाचा 1 पॉईंट 0.152. मग काय 0.152 भागिले 0.8. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. मग 8ने भाग देऊन घ्या ना. चला 8 1 8, 8 1 8, 8 1 8 झाला. आता उरले किती? 7 उरले. 8 9 72, 19. पण दशांश चिन्ह किती याच्यानंतर द्यायचा? खालचा एक दशांश कट केला, वरचा एक दशांश कट केला, राहिले 2 दशांश. 2 दशांश नंतर तुमचं उद्गाराचे हे आलं पाहिजे, आपलं दशांश चिन्ह आलं पाहिजे. ऑप्शन दिले नव्हते पण उत्तर तुमचं 0.19 हे येईल. दशांश चिन्ह कुठे द्यायचं याच्यावर हा प्रश्न होता. आता बघा पुढचा प्रश्न काय भारी आहे. पुन्हा 9ची कसोटी विचारली. 93 प्रश्नचिन्ह 318 या संख्येला 9 ने निश्चित भाग गेला पाहिजे. म्हणजे इथे जे या संख्या आहे ना याच्यातली बेरीज जी आहे का त्याला 9 ने भाग गेला पाहिजे. मग बेरीज 9 ने भाग जाणारे असेल तर प्रश्नचिन्ह जागी काय येणार? 2 3 4 5 कसं कळणार? 9 आणि 3 किती झाले? 12, 12 आणि 3 15, 15 आणि 1 16, 16 आणि 8 24.
बघा इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. आता ऑलरेडी 24लाच 9ने भाग जातोय का? नाही जात. मग याच्यात किती मिक्स करावं लागेल? 24 2 केले, 26ला जातो, नाही जात. 3 केले, 24 आणि 3 किती झाला? 27 झाला, जातो. Yes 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 yes. उत्तर आमचं 2, उत्तर आमचं 2. पटपट पटपट, वेळ अजिबात नाही चालणार आम्हाला. वेळेचा तर विषय ना. पुढे हा भारी आहे, हा भारी प्रश्न आहे. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तुम्ही म्हणाले सगळ्यांचे घनपाठ करत बसायचे का, त्या सगळ्यांचे घनांचे बेरजा करत बसायचे का? अजिबात नाही. एक शॉर्टकट मी तुम्हाला सांगणार आहे, एक ट्रिक मी तुम्हाला देणार आहे. मुद्दाम हा प्रश्न घेतलाय, आलेला आहे, आलेला आहे. मी 1चा घन अधिक 2चा घन अधिक 7चा घन काय करायचं सांगतो मी तुम्हाला. तुम्हाला दिलंय काय हो? 7 दिलाय. 7ला काय करायचं? 7च्या पुढच्या संख्येची त्या ठिकाणी बेरीज करायची. 7च्या पुढची संख्या काय? 8 भागिले 2 आणि या सगळ्यांचा वर्ग करायचा. बघा बरं का, हे इंटरेस्टिंग, एवढंच लक्षात ठेवा, बस संपलं. आलं उत्तरच आलं तुमचं, उत्तरच आलं. कसं येतं उत्तर? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आता तुम्हाला या ठिकाणी जे दिलंय 7 अधिक 8, 7 दोन्ही 14, सॉरी सॉरी सॉरी, हा हे गुणाकार करायचं इथे, माफी असावी. हे जे आहे ना पुढच्या संख्येशी गुणायचं आहे. आता इथे जर बघितलं 7 गुणिले 8, 7 7 49, 7 8 56, किती झाले? 56. 56 भागिले 2 आणि मग त्याचा वर्ग. 56 भागिले 2 आधी करून घेऊ, बे 28, 28चा वर्ग तुमचा आला पाहिजे. बस संपला विषय. काहीही देऊ द्या, तुमचं जिथपर्यंतचे घन दिले का 7 पर्यंत दिले, 7च्या पुढची संख्या भागिले 2 आणि त्याचा वर्ग, मग 28चा वर्ग तुम्हाला काढायचा आहे. 28चा वर्ग काढताना काय करणार तुम्ही? 8च्या शेवटी काय येणार? 8 8 64, म्हणजे शेवटी तर 4 येणार आहे. ऑप्शन मध्ये बघा शेवटी 5 आहे, शेवटी 5 आहे, शेवटी 0 आहे. संपला विषय. 28 वर्ग पाठ असेल 784 तर विषयच नाहीये. पाठ नसेल तरी तेवढं डोकं शॉर्टकट वापरायचं आणि पुढे चालायचंय. बघा 1/3 अधिक x बरोबर 1/2, तर x बरोबर किती? इंटरेस्टिंग प्रश्न आहे, उत्तर देता आलं पाहिजे. तुम्हाला करायचं काय असतं अशा वेळेस? तुम्हाला x काढायचा आहे ना, x, मग काय करणार? 1/2 जसाच्या तसा ठेवा आणि हा इकडचा इकडे वजामध्ये घ्या, 1/3 वजा 1/3 कसं सोडणार? खालचा तिरपा गुणाकार 3 2 6, हा तिरपा 3 1 3 वजा बे 1 बे, 3 वजा 1 2, खाली खाली 6 जसे तसा 1/6 उत्तर आलं. सोप्या गोष्टी आहे, सोडवत चला. जे नवीन विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी मला वाटतं ही सिरीज फार उपयुक्त असणार आहे. मी म्हणजे सुरुवातीला सोपे सोपे घेत चाललोय, नंतर ऍडव्हान्स सुद्धा घेत जाईल. बिनधास्त राहा. वर्ग 3 आणि वर्ग 4 चे पेपर जर तुम्ही देत असाल तर याच पद्धतीने तुम्हाला पुढे जावं लागेल. लय तज्ञगिरी करण्याची गरज नाहीये, हळूहळू पुढे जा. काही म्हणतील लय सोपे प्रश्न आहे, सगळे गाणे वाजणार आपल्याकडे. ओके, चला थांबूया, धन्यवाद. आणि परीक्षा तुम्हाला पुढच्या द्यायच्या असतील, तलाठीची एक संधी असणारी मोठी, पशुधन पर्यवेक्षक, GMC भरती, सगळ्यात महत्त्वाचं पोलीस भरतीची सुद्धा बॅच आपण आता चालू केली आहे, नवीन बॅच, तिलाही तुम्ही जॉईन होऊ शकतात. मनपाची बॅच आहे, ग्रामसेवकची बॅच आहे. Abhyas Katta ॲपवर थांबूया, धन्यवाद.